चांगली वेळ येण्याआधी तुळस आपल्यास देते नऊ शुभ संकेत. तुळशीने जर हे संकेत दिले तर समजून जा, तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. कसे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रूप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, तुळशीची जो नितनियमाने पूजा करते त्याच्या जीवनात कधीही कोणते संकट येत नाही. तो सर्व आजारापासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. जर याचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तीचा नाश होतो व आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले आहे जाते. म्हणून घरात दुसरे रोप असो या नसो, पण तुळशीचे एक रोप नक्कीच असावे. नंबर एक, घरात जर माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे याची माहिती होते. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना नक्की लक्ष द्या. जर तुमच्या घरात तुळशीच्या आजूबाजूला इतर लहान रोपे वाढू लागली तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्तोत्र तयार होणार आहेत. ही नवनिर्मिती तुमची आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखी चांगले. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे.
नंबर तीन, काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानकच सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ही रोपं सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा की असाही होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्या रोपाची काळजी घ्या. नंबर चार, जर तुळशीचे रोप हिरवे झाले आणि तिला बहर येऊन मंजिरी धरू लागली तर समजून घ्या की वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. तुळशीजवळ उभे राहून जमल्यास श्रीसुक्त किंवा लक्ष्मीसुक्त पाठ करा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. नंबर पाच, तुळशीची हिरवी पाने आपोआपच गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाटणीसारख्या समस्या येत राहतील. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असे होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचवायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावा. नंबर सहा, तुळशीच्या शेजारी छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धन लाभही होणार आहे. नंबर सात, तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धन लाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. नंबर आठ, ज्या घरात बहरलेले तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येत असते. तर जिथे वाळलेली तुळस दिसते तिथे घरात कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावरही अवकळा दिसून येते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे. नंबर नऊ, अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात, ते आपले घर मातीत बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
आणि त्याच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणूनच लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा काही वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा, म्हणजे मुंग्या लागणार नाहीत. धन्यवाद.